नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? बरे आहात ना? श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, सर्व यूट्यूबरांना असं वाटतं की नवीन जे झालेले आहेत त्यांना माझे सबस्क्रायबर एक हजार कधी होणार, चार हजार वॉच टाईम कधी पूर्ण होणार. आत्ता झालेत पन्नास, वीस झाले, तीस झालेत, शंभर झालेत, एक हजार कंप्लीट व्हायला किती वेळ लागणार? ह्या ज्या मनातील शंका आहेत यांचं निरीक्षण करण्यासाठी मी माझा चेहरा तुम्हाला दाखवू शकत नाही, कारण का माझं एक टार्गेट होतं की श्री स्वामी समर्थ यांच्या कृपेने मी चेहरा दाखवू शकत नाही. माझं चॅनल ज्यावेळी मी चालू केलं फेब्रुवारीमध्ये एंडिंगला, त्यावेळी मी कोणता माझ्या मनात भ्रम नव्हता की एक हजार सबस्क्रायबर करायचे आहेत किंवा चार हजार वॉच टाईम कंप्लीट करायचा आहे, या गोष्टी मला काहीच माहिती नव्हत्या. पण ज्या वेळी मी यूट्यूबचा एक व्हिडिओ टाकला की त्यामध्ये मी एक बोललो होतो की बाबा आपण पण सक्सेस व्हायचं आहे, त्यावेळी मी स्वामींचा एक व्हिडिओ बनवला. त्यानंतर माझा जो बिझनेस आहे ट्रॅव्हलिंगचा, त्यामध्ये बेलगावी या ठिकाणी जे महादेव मंदिर आहे त्याचा पण मी व्हिडिओ बनवला. त्यानंतर चहाचा जो आहे माणूस कप उभा घेऊन असा उभा राहिलेला, तुम्ही कोणत्या पण चहाच्या टपरीवरती गेल्यानंतर तिथे एक माणूस दिसेल बघा, त्याचा पण मी व्हिडिओ करून त्याला गाणं वगैरे ते लावून छानपैकी व्हिडिओ टाकलेत. आणि त्यांच्या माध्यमातून मी आज गुरुपौर्णिमेच्या दिवशी ज्यावेळी मी जाणार त्यावेळी माझे नऊशे साठच्या आसपास सबस्क्रायबर झाले होते. ज्यावेळी मी स्वामींच्या दर्शनासाठी गुरुपौर्णिमेला अक्कलकोटमध्ये दर आतमध्ये गेल्यानंतर त्याच दिवशी माझे एक हजार पंचवीस सबस्क्रायबर पूर्ण झाले. म्हणून मी म्हणतो की श्री स्वामी समर्थ त्यांच्या म्हणण्यामध्ये जे आहे की भिवू नको मी तुझ्या पाठीशी आहे, हा जो त्यांचा ध्यास आहे तोच मी उचलून माझे आज एक हजार सबस्क्रायबर पूर्ण केले. त्यामुळं तुम्हीही धीर सोडू नका. चार हजार वॉच टाईम कंप्लीट कधी होणार कधी होणार, तुमचे व्हिडिओ एकदम म्हणजे एकदम परफेक्टमध्ये ठेवा, लोकांना आवडतील अशा पद्धतीनं करा. कारण का मी माझा चेहरा तुम्हाला दाखवू शकत नाही, कारण का माझं एक टार्गेट आहे की जोपर्यंत माझं पहिलं पेमेंट निघत नाही आणि यशस्वीरित्या पन्नास हजार सबस्क्रायबर होत नाहीत तोपर्यंत मी माझा स्वतःचा चेहरा दाखवून व्हिडिओ बनवू शकत नाही. त्यामुळं श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्ही कोणत्याही प्रकारचा धीर सोडू नका. आज ज्यांचे तीनशे झालेत, दोनशे झालेत, पाचशे झालेत, हाफ मॉनिटाईज जरी झालं असलं तरी एक हजार सबस्क्रायबर पूर्ण व्हायला तुमच्या मनाची जिद्द कमी पडू शकत नाही. कारण का तुमच्या ज्या कष्टाला आहे त्याला मोल मिळाल्याशिवाय राहत नाही. फक्त फक्त आणि फक्त तुमचं धाडस, जिद्द आणि चिकाटी ठेवा. व्हिडिओ बनवण्यामध्ये तुम्ही मग्न राहा. चांगल्या पद्धतीचं लोकांना समजेल असे व्हिडिओ बनवा. आणि माझे पण व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा.